विलासराव देशमुख एकदा मला आठवत आहे ताजवर हल्ला झाला तेव्हा पाहणी करायला गेली ताजची तेव्हा त्यांच्याबरोबर रितेश देशमुख आणि रामगोपाल वर्मा होता मीडियानं एवढा कादारोळ वाजवला आणि विलासरावांचं पद मला वाटतं अडचणी झालं मला ते राजीनामा द्यायला लागला काही मीडियाची ताकद होती आरा राबांचं एक वाक्य बोलताना चुकलं फक्त मीडियानं ना राजीनामा द्यायला लावला आज सरिता ताई मला खरंच आश्चर्य वाटतं म्हणजे ठीक आहे ना ठीक आहे तु, तुमच्यावर दबाव आहे तुम्हाला बऱ्याच गोष्टींची बंधनं आहेत मान्य आहे मला पण किमान जेव्हा संतोष देशमुख हत्या प्रकरण होतं अतिशय निर्घुण पद्धतीनं त्या माणसाच्या हत्या होते सोमनाथ सूर्यवंशी पोलीस कोठडी मृत्यूमुखी पडतो याच जेव्हा आम्ही वार्तांकन तुमच्याकडून ऐकतो ना तेव्हा थेट गृहमंत्र्यांना टार्गेट तुम्ही करत नाही हा जनतेचा प्रश्न आहे मी मी काही बारकाईनं बघतो हुशारीनं तुम्ही पोलिसांवर ढकलता प्रशासनातल्या अधिकाऱ्यांवर ढकलता पण थेट गृहमंत्र्यांवर जाब विचारलेलं मी अजून ऐकलेलं नाही किंवा समजा बीडचा बिहार होतो असं मीडिया म्हणतं पण ते बीडचा बिहार होताना वाल्मिकीकरणांचं नाव पुढं करतं काही जण दक्क दक्क धनंजय मुंडेंचं नाव घेतात आता मला सांगा कायदा आणि सुव्यवस्थाचा कंट्रोल कोणाच्या हातात आहे गृहमंत्रालयाच्या हातात आहे पण एकही मीडिया असं म्हणत नाही की बीडला जे चाललंय ते गृहमंत्री जबाबदार आहेत त्याला अंतरवाली सराटीत जर लाठीमार झाला गृहमंत्री असं का म्हणत नाही तुम्ही मी म्हणतो तुम्ही एकदा म्हणा ना मी जनतेला तरी समाधान वाटत की तुम्ही म्हणा की फर्स्ट टेस्टमध्ये हे सरकार नापास झालेलं आहे तुम्ही सर म्हणा फक्त मी काय म्हणतो एवढं म्हणा तुम्ही डेअरिंग करा की गृहमंत्री हे प्रकरण आटाळण्यात अपयशी ठरलेलं आहे एवढं तरी म्हणा